बातमी मुंबईमधून आहे. मुंबई विमानतळावरती एअर इंडियाच्या फ्लाईटचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलेलं आहे. मृत्युंजय सिंग आपल्याबरोबर आहे. मृत्युंजय, काय कारण?
प्राजक्ता, आज दुपारी सव्वा दोन वाजताची घटना आहे. एअर इंडियाचे flight A I six six nine हा मुंबई ते भुवनेश्वरची फ्लाईट होती. सव्वा दोन वाजता जेव्हा ही फ्लाईटने टेक ऑफ केली, टेक ऑफ केल्यानंतर पायलटने पाहिलं की कॉप कॉक कॉकपीटमधनं धूर येतोय आणि धूर पाहिल्यानंतर पायलटने इमर्जन्सी डिक्लेअर केली आणि फुल इमर्जन्सी डिक्लेअर केल्यानंतर परत ते विमान मुंबई विमानतळावर पुन्हा लँडिंग करण्यात आली. इमर्जन्सी लँडिंग करण्यात आली होती. सध्या विमान आणि जे यात्री होते ते सुरक्षित आहे, जे पॅसेंजर्स आहे सुरक्षित आहे, त्यांना बाहेर काढलं गेलं आहे. सध्या दुसऱ्या विमानाने या पॅसेंजरना भुवनेश्वरला सोडण्यात येईल, पण सध्या वैकल्पिक व्यवस्था एअर इंडियातर्फे करण्यात येत आहे. पण सध्या हा धूर कशामुळे येत होता आणि काय कारण आहे याची चौकशी सुद्धा सुरू झालेली आहे. पण ही एक मोठी घटना ठरलेली आहे. पायलटने जशा पद्धतीने कॉकपिटमध्ये धूर पाहिला हा चिंताजनक होता.
हम्म हम्म हम्म
सध्या स्थिती नियंत्रणामध्ये आहे आणि पॅसेंजरला दुसरा जे विमान आहे त्याची सोय उपलब्ध करण्यात येत आहे.
हां मृत्युंजय, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.